कशी बळीवर आली आज मरणाची पाळी, कशी बळीवर आली आज मरणाची पाळी, असा टाकला कसा रे टाक सटीन कपाळी. उभा जाळतो पाऊस, उभा जाळतो पाऊस, वाघावानी डर काढी, पीक आडवी कराया आला फेरा अवकाळी. डोळ्या देखत पिकाची झाली चिखल रांगोळी, घाम गाळून बळीची रीती राहिली ओंजळी. सुन्या शेतात फोडला हंबरडा सायंकाळी, आलं नाही मदतीला कोणी ऐकून आरोळी. केली कपाशीनं आज उभ्या शेतात आंघोळी, घास तोंडचा सडला, कडू झाली रे दिवाळी. नाही कोणी रे कुणाच, नाही लागत जिव्हाळी, हात मदतीचा देण्या उभी दुनिया रे टाळी. उभ्या जग पोशिंद्याचा जात राहिला रे बळी, पिढ्या खपल्या मातीत झळा सोसून दुष्काळी, पिढ्या खपल्या मातीत झळा सोसून दुष्काळी.